All of you, good afternoon all the parents. यापुढे सर्व पालकांना आज तारीख अठरा तारखेचा दुसरा व्हिडिओ हे तिकडनं असेल. अठरा तारखेचा सकाळी एक व्हिडिओ गेलेला आहे जय जवळ आणि अठरा तारखेचा हा दुसरा व्हिडिओ तो याकरता पहिली गोष्ट सकाळी सांगितल्याप्रमाणे सोमवारी बावीस तारखेला मी चेन्नईकडे जात आहे. सर्वसाधारण बारा तेरा चौदा दिवस मला लागतील. बांधकाम चालू आहे, सुरू झालेलं आहे. म्हणजे आता काल खोदाई पूर्ण झाली, आज लाईन आउट करत आहेत आणि दोन दिवसांनी फुटिंगला जाळ्या ठ बांधायला सुरुवात होईल. दुसरा ला सोलिंगला सुरुवात होईल. सोलिंगनंतर पी सी सी, मग फुटिंग, मग कॉलम, मग बीम. इकडं दहावीचे जवळजवळ सर्वसाधारणपणे दहावीचं तीस टक्के पोर्शन आटोपलेलं ॲव्हरेज, इन अँड ॲव्हरेज. नवीन दहावीचं तीस टक्के पोर्शन आज अठरा तारखेपर्यंत किंवा वीस तारखेपर्यंत तीस टक्के पोर्शन पूर्ण होतं. शनिवारपर्यंत शंभर टक्के तीसच्या वर पुढं होईल, कमी नाही. छान वातावरण आहे, अतिशय छान. पुढील दोन तीन गोष्टी डिक्लेअर करतो. माझा सागर, पण आपल्या सर्वांच्या आता श्री सागरजी भामरे सर, आजपासून श्री सन्माननीय श्री सागरजी भामरे सर यांचा सत्कार या ठिकाणी जूनच्या शेवटच्या रविवारच्या बा पालक भेटीमध्ये होणार आहे, पालक मेळाव्यात होणार आहे. आणि त्यावेळेस तुम्हाला सागरला, दादाजींना आता ऐकायचं नाही, त्यावेळेस तुम्हाला सागरजींना ऐकायचं आहे, सागर सरांना ऐकायचं आहे, Sagar sir, Sagar sir, Bhamre sir, Sagar सरांना ऐकायचं आहे. माझा सागर, पण तुमचा सर्वांचा दृष्टीने सागरजी भामरे सर किंवा सागरजी सागर सर असे म्हटलं तरी चालेल, तर त्यांचा सत्कार, मोठा सत्कार Rahata शहरामध्ये मिरवणूक होईल सर्व पालक बालकांची. वीरभद्र मंदिरामध्ये दर्शन घेऊन परत आपण इकडे येऊ, इथंही छोटीशी मिरवणूक होईल आणि त्यानंतर सागरचा सन्मान होऊन सागरचे विचार, सागरने हे ध्येय कसं साध्य केलं याबाबतचा सागरचं मनोगत या ठिकाणी दोन तासाचं होईल आणि ती सभा तो समारोप. त्यानंतर सर्व पालकांना निमंत्रण देण्यात येत आहे. सर्व पालकांना ते एक ऑगस्ट परम आदरणीय प्रीतीसुधाजी महाराज साहेब यांचा चातुर्मास पुण्याला आहे. मी आदल्या दिवशी दर्शन घेऊन त्यांचं इकडे येईल. गेले चाळीस पन्नास वर्ष जिथं जिथं त्यांचा भारतभर चातुर्मास त्या ठिकाणी मी त्या चातुर्मासाला एक ऑगस्टला शंभर टक्के माझ्या बालकांची, शाळेतील विद्यार्थ्यांची, स्टाफची, पालकांची भेट असायचीच. पण मागील वर्षापासून मी आदल्या दिवशी त्यांना भेटून येतो आणि त्यानंतर या ठिकाणी एक ऑगस्टचा कार्यक्रम बाकी काही न करता असा साध्या पद्धतीने महाराज साहेबच्याबद्दल शुभेच्छा इथून दिल्या जातात. पण यावर्षी माझं एक माझ्या आयुष्यातील एक तीर्थक्षेत्र वाढत आहे. शब्द ऐका, मी जगामध्ये अनेक तीर्थक्षेत्र माझ्या भेटी झालेलं आहे, कारण वीस पंचवीस देश फिरून आलो दादीजी मी आणि आम्ही दोघंजणं, आणि अनेक देश, जवळजवळ बावीस देश तर नक्की फिरून झालेले आमचे. आणि त्यानंतर पूर्ण भारत फिरलो आणि अनेक तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्या. परंतु आत्तापासून आता माझं तीर्थक्षेत्र वेगळं होत आहे. जे आहेत साधू संतांना भेटलो, दैवतांना भेटलो, देवस्थानाला भेटलो, ते तीर्थक्षेत्र होते. पण आता तीर्थक्षेत्र वेगळं. माझं पहिलं तीर्थक्षेत्र हे सागरचं गाव असेल, सागरचा मळा असेल, सागरचं घर असेल. सागर हा सटाणा तालुक्यातील गीते सरकार का वनोली, सटाणा तालुक्यातील वनोली, वनोली परत ऐका, सटाणा तालुक्यातील वनोली छोटं गाव आहे.
वनोली वनोली.
सातशे आठशे लोकवस्तीचं छोटी वाडी आहे. वाडी नाही म्हणत, गावच म्हणतात, पण ग्रुप ग्रामपंचायत असलेलं वनोली छोटं गाव. आणि तिथं हा छोट्या कुटुंबातील माझा सागर याचा तो ट्रेनिंगला आता एस पीच्या ट्रेनिंग करता जाण्यापूर्वी एक ऑगस्टला तो मला वाटतं दहा पाच ऑगस्टला त्यानंतर तो ट्रेनिंगला जाणार आहे. त्याच्या अगोदर एक ऑगस्टला ज्या ज्या पालकांना शक्य आहे त्यांनी आपल्या आपल्या व्हेकलने एक ऑगस्टला चला चलो वनोली, चलो वनोली, बोला चलो वनोली, चलो वनोली, चलो चलो सटाणा, चलो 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 वणी, चलो चलो. आम्ही वणीचं दर्शन घेऊ, वणीवरून वनोलीला जाऊ, वनोलीवरून सागरच्या घरी जाऊ. जेवढ्या पालकांना त्यांच्या गाड्या घेऊन येता येतील, येताना इतर दुसरे त्यांनी पालक घेऊन यायचं. आणि नववी, आठवी, नववी, दहावीचे जे मुलं ऐंशी टक्क्याच्या वर मार्क मिळालेले आहेत, आठवी, नववी, दहावीचे जे मुलं ऐंशी टक्क्याच्या वर मार्क मिळवलेले आहेत, नव्वद टक्क्याच्या वर मार्क मिळवलेले आहेत, असे मुलं त्या ठिकाणी कार्यक्रमाला घेऊन गेलं जाणार आहेत. त्या गावामध्ये वनोली छोट्या गावात आम्हाला मिरवणूक काढायची माझ्या सागरची. त्या ठिकाणी त्याचे क्लासमेट ईशा जायस्वाल वगैरे त्या मुली आणि त्याचे जेवढे क्लासमेट आहेत ते क्लासमेट सागरचे त्या ठिकाणी जमतील. गावात छोटीशी मिरवणूक होईल आणि नंतर सत्कार सभा त्या ठिकाणी होईल. त्याच वेळेस आमचे शाळेचे विद्यार्थी काही एक दहा पंधरा वीस मिनिट तिथं सांस्कृतिक कार्यक्रम देतील. <clears throat> हरिपाठासारखे सात्विक कार्यक्रम, लेझिमसारखे कार्यक्रम, हरिपाठासारखे कार्यक्रम, पावलीसारखे कार्यक्रम, स्केटिंगसारखे कार्यक्रम त्या ठिकाणी देऊन नंतर सभा होईल. सभा झाल्यावर सागरचा सत्कार केल्यानंतर आता सागरला कमी ऐकायचं, आपल्याला पालकांना तिथं बोलायचं आहे. जे जे पालक छान वक्तव्य करतील त्या पालकांना तिथं संधी दिली जाईल आणि दादाजींचं जे मनोगत आहे सागरबद्दलचं त्या ठिकाणी त्या ते व्यक्त होईल. मुलं त्याचे क्लासमेटही बोलतील आणि नंतर सागर त्याच्या सत्काराला उत्तर देईल. ते आटोपल्यानंतर आपण तिथं सर्वजण सागरच्या घरी जेवण करणार आहोत. सागरकडं जेवण आहे. जे काही हजार दीड हजार दोन त्याच्या गावातले सगळे लोक, त्याचे अनेक नातेवाईक, त्याच्या सर्व मित्रमंडळी, पार अगदी यू पी एस सीपर्यंतचे मित्र, के जी ते यू पी एस सीचे मित्र, के जी ते यू पी एस सीचे मित्र, सर्वांचा गेट टुगेदर होईल. अर्थात मला चेन्नईहून मी जर थोडासा हॅपीली परत आलो तर, हा पुढचं जर तरच आहे. मी जर हॅपीली समजा जरी माझी तब्येत फार खास सुधारली नाही तरी ज्ञानेश सर, पूनम मॅडम आणि सिनियर स्टाफ हे नियोजन मी केलेलं, हे नियोजन असंच राहील. फक्त तब्येत माझी जर खास नाही झाली तर स्टाफ आणि पालकांनी मुलांनी माझ्या पहिल्या सेकंड इनिंगमधलं माझं सेकंड इनिंग, ज्याला आपण असं म्हणू आता चौथं ऑपरेशन नंतर नक्कीच सेकंड इनिंग, याच्यामध्ये माझं तीर्थक्षेत्र जे जे विद्यार्थी चमकतील आता इथून पुढं दहावीला, नंतर M P S C, U P S C, medical, इंजिनिअरिंगला, I टीला जिथं जिथं गोल्ड मेडल घेतील त्या त्या मुलांच्या घरी दादाजी आणि ही शाळा किंवा शाळेचे काही प्रतिनिधी जाऊन आणि त्या त्या घराला, त्या मुलाच्या घराला, त्या मुलाच्या गावाला, त्या मुलाच्या तालुक्याला, जिल्ह्याला तीर्थक्षेत्र बनवलं जाईल. म्हणून आत्ता आमचं नवीन तीर्थक्षेत्र कालपासून कोणतं गाव पुन्हा सांगा? वनोली. वनोली शब्द लक्षात ठेवा. सटाणा तालुक्यातील वनोली हे गाव आपल्या दृष्टीने शैक्षणिक तीर्थक्षेत्र, संस्काराचं तीर्थक्षेत्र, आलं का लक्षात? ॲचिवमेंटचं तीर्थक्षेत्र त्या ठिकाणी वनोली गाव बनत आहे. आणि वनोलीला आपल्याला सर्वांना भेटायला जायचं आहे. इथं पाल स्टाफचा मीटिंग घेऊन तुम्हाला हे जाहीर करण्यात येत आहे. पुढील दोन नियोजनं खूप महत्त्वाचे, पण त्याच्या आधी परत एक कळकळ, उन्हाळा चालू आहे, मुलांना उन्हापासून जपून, पालकांनी जपून, कारण अतिशय अतिशय डेंजर असं उन्हाची लाट या ठिकाणी येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यात आपल्याला जपायचं, मुलांच्या तब्येती छान राहिल्या पाहिजेत. आणि दुसरं खूप महत्त्वाचं, मुलांच्या शेकडो ॲक्टिव्हिटी करून घ्या. शेकडो माझे जे प सात आठ व्हिडिओ आलेले समर वेकेशनबद्दलचे, ते परत ऐका, परत परत ऐका आणि त्यात काही विसरले तर त्याप्रमाणे तुमचा मुलांच्या ॲक्टिव्हिटीमध्ये तशा तर सांगायला मला अजून हजारो ॲक्टिव्हिटी सांगायच्या राहिलेल्या आहेत जे मुलं करू शकतील, परंतु आता इतके व्हिडिओ सारखं बनवणं शक्य नाही. मी चेन्नईला गेल्यावर सुद्धा एखादा व्हिडिओ तिथं ऑपरेशनच्या अगोदर तिथे एखादा व्हिडिओ करून तुम्हाला पाठवणार आहे मुलांच्या संदर्भातील. पण एक गोष्ट परत परत सांगतो, मी परत फायनल कन्क्लुजनला आलो. सर्व मुलांना सगळ्यात मेन काय असेल तर जसं मी माझं तीर्थक्षेत्र मी म्हटलं तर शैक्षणिक तीर्थक्षेत्र हे माझे यशस्वी झालेले विद्यार्थी, आतापर्यंत हजारो विद्यार्थी यशस्वी झाले, हजारो झाले, पण त्यावेळेस असा मी तो भाव व्यक्त केला नाही. खूप मुले सक्सेसफुल झालेले, अनेक देश विदेशात आहे, देशात असलेले आहेत, अनेक फील्डमध्ये अनेक जण खूप चमकलेले आहेत, प्रचंड चमकलेले आहेत. ते सगळे माझ्या स्वप्नात येतात, मी त्यांना नेहमी स्वप्नात पाहतो, प्रत्यक्ष नसले तरी.
अशी ही स्थिती आहे. परंतु मित्रांनो, आता माझं तीर्थक्षेत्र जे बदलत आहेत यातील पहिलं क्षेत्र वनोली गाव सटाणा तालुक्यातील. माझी सर्व विद्यार्थ्यांना मी निमंत्रण देत आहे. माझी सर्व विद्यार्थी या शाळेचे संपूर्ण के जी म्हणजे गेले पन्नास वर्षातील ज्या विद्यार्थ्यांना वणीला यायचं एक ऑगस्टला आणि वणीचं दर्शन घेऊन वनोलीला यायचं, वणीचं दर्शन घेऊन वनोलीला यायचं सटाणा तालुक्यात. आणि सर्वसाधारण त्या ठिकाणी दुपारी न-, सकाळी दहा अकरा वाजता कार्यक्रम दहाला सुरू होईल. काहींनी कार्यक्रमानंतर वणीच्या दर्शनाला जायचं आणि कार्यक्रम घेऊ, सर्वजण भेटी घेऊ, एकमेकाचा ख्याली खुशाली विचारू आणि आपण एकत्र येऊ. पण मग सांगत होतो की सर्वांमध्ये मुलांना आता सुट्ट्यांमध्ये काहीही करा, काहीही करा, काहीही करा, मुलांना ज्ञा आपलं डिक्शनरीचे पाच पारायण करायला लावा. नवीन ॲडमिशन झालेले जवळजवळ अडीचशे तीनशे, त्याही पालकांनी, त्यांना आम्ही व्हिडिओ पाठवतो ते पण पाहतात. अडीचशे तीनशे नवीन जे ॲडमिशन झाले आहेत हॉस्टेल करतात, जुने आहेतच पण नवीन जे झालेले आहेत त्या सर्व मुलांनी आणि आता जुन्या विद्यार्थ्यांनी अधिक डे स्कॉलरच्या शंभर टक्के मुलांनी डिक्शनरीचे पाच वेळा वाचन करावं, पाच वेळा वाचन करावं. आता काही मुलांचा असं आलं, दादाजी आमचे दि शंभर दीडशे दोनशे पानं डेली होतात. म्हणजे जर दीडशे दोनशे पानं होतात तर मी तुम्हाला सांगितलं सहा सात दिवसाच्या आत तुमचं एक पारायण, असं हप्त्याला एक पारायण म्हटलं तर तुमच्याजवळ अजून दीड महिना आहे, सहा पारायणं होऊ शकतात. पण त्यातला एक आठवडा तुम्हाला प्रवासाला कुठंतरी जायचा असेल तो सोडला तरी पाच पारायणं आरामशीर होतात आणि तीन आठवडे दोन आठवडे होऊन गेले, म्हणून एकूण पाच पारायणं व्हायला पाहिजे. मी परत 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 चेन्नईला जाण्याच्या आधी याचा अर्थ थोडा वेगळा घ्या. मी चेन्नईला जाण्याच्या आधी याचा अर्थ थोडा वेगळा घ्या की माझ्या जीवनाच्या शेवटी शेवटी जर कुणी विचारलं काय करावं मुलांनी, तर शिस्त, संस्कार आणि अभ्यासामध्ये डिक्शनरीचं वाचन खूप असावं. प्रचंड डिक्शनरी, व्होकॅबलरी, शब्दकोश प्रचंड असावा. तो मराठीचा असावा, हिंदीचा असावा, इंग्लिशचा असावा. व्यक्त होण्याकरता शब्द लागतात, व्यक्त होण्याकरता शब्द लागतात. म्हणून तुम्हाला अतिशय श्रेष्ठत्वाने व्यक्त व्हायचं असेल, प्रभावाने इतरांवर प्रभाव पाडणारं व्यक्तित्व व्यक्त व्यक्त व्हायचं असेल तर व्यक्त होता आलं तर व्यक्तिमत्व चांगलं होतं. ज्याला व्यक्त होता येतं त्याचं व्यक्तिमत्व चांगलंच असतं. म्हणून जो व्यक्त होतो तो त्याचं व्यक्तिमत्व चांगलं, आणि व्यक्त होण्याकरता शब्द लागतात आणि शब्दांचा संग्रह वाढण्याकरता डिक्शनरीचा प्रचंड वाचन, प्रचंड वाचन करा. मी सर्व उभं राहता, तुम्ही नाही, तुम्ही नाही. सर्व पालकांना परत विनंती, सर्व आले पाहिजेत, हात जोडा. सर्व पालकांना विनम्र सूचना, दोन्ही बाजूच्या पटापटा.
जा जा मागे, जा मागे, जा मागे, मागे जा. बाय करा सर्व, बाय सर्व. घे सर्वांचं.